मी त्यांच्या तमाशा गेली आणि पट्टी बापुराची लावण्या गवळणी म्हणायला लागली.
हां
तर काळू बाळू चिडले की माझ्यावर, हे नाही चालायची.
हां, तुऱ्याचंच गाणं गायचं म्हणत होते. मग काय झालं, तुम्ही काय केलं?
तर मी काय केलं, नारायणगावचा महादू खोडे आहे ना, महादू खोडे, त्याची बहीण उमा, दोघंच बहिणी आम्ही.
हां, बरं बरं. हां हां
त्या उमाला म्हणलं मला एक गवळण लिहून दे गं भाऊ फक्कड, रोजची म्हणायची बहिणा, रोजची म्हणून म्हणजे मला गवळण.
हां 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 बरोबर. हां हां,
मग म्हणले गवळण,
कुठली म्हटलं ती गवळण?
आडवी शिकारणीला गोपिक सहस्र सुळ, तू देवकीच्या बाळा, तू देवकीच्या बाळा, दे सोडून कपटी चाळा, देवकीच्या बाळा, दे सोडून कपटी चाळा, देवकीच्या बाळा. कस्तुरी शोभे टिळा, गळ्यामध्ये वैजंती माळा, कस्तुरी शोभे टिळा, गळ्यामध्ये वैजंती माळा, वैरी कुंतीच्या गोपा, वैरी कुंतीच्या गोपा, दे सोडून कपटी चाळा, देवकीच्या बाळा.
हो, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही तुऱ्याच्या तमाशात काळूबाळूंच्या गेल्यानंतर तिथं भाऊ फक् ह्याचं पट्टीबाबरूंचं म्हणून देत नाहीत, मग तुम्ही मग भाऊ फक्कडांचं शिकला, म्हणजे गवळण घेऊन शिकला.
ना
आणि त्या तमाशात किती वर्ष होता?
त्या तमाशात ते तीन चार वर्ष काढले.
मग त्या तमाशात त्या तुऱ्याचं पण गाणं तुम्हाला माहीत झालं बरंच.
हम्म.
मग ते काळूबाळूंचा तमाशा कसा होता हो?
चांगलं.
म्हणजे
बक्षिली अग्नी झाला जिंकले महाकाळा, बक्षिली अग्नी झाला जिंकले महाकाळा, भाऊ फकड कवीच्या साळा, भाऊ फकड कवीच्या साळा, ते सोडून कपटी चाळा, देवकीच्या बळ.
हां, आठवलं आठवलं. <laughs> वा.
असं त्या पोरी पण मी गाणं म्हणून घेतली, तिने लिहून दिली.
हां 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 हां,
आता एका दिवसात पाठ करून कसं म्हणायचं?
बर बर बर.
दिवसभर रिक्षेल करायची, दिवसभर रिक्षेल करायची, संध्याकाळी म्हणायचे म्हणजे म्हणायचे.
हां
असं काळूबाळू चिडाय चिडायची, रागवायची.
हो हां
बापाच्या वेळ आहे का पगार, पगार तुम्हाला द्यायचा, तुम्ही कामं करत नाही, तुम्ही असं तोंडावर बोलायचं.
हां, कराय पाहिजे. हो हो.
मग लई राग यायचा, असं वाटतं हा डाव त्यांना म्हणून शिकायचे ते.
मग शिकायचंच, मग शिकलंच.
<laughs>
भाऊ फक्कडांचं त्यांचं तुऱ्याचं शिकून शिकलाच, कारण नोकरी करायची आपल्याला, खरं आहे का नाही? पण ते शिस्तीचे खूप चांगला, म्हणजे त्यांचा एक स्वतंत्र बाज होता.
हां.
हा, त्यांचा एक भाऊ फक्कडांचं स्वतंत्र एक गाणं होतं किंवा त्यांचं एक स्वतंत्र तत्व होतं. आणि सांगली जिल्ह्यातला तो मोठा तमाशा फड होता, लक्षात आलं का? त्यांचं आणि बाकीच्यांचं वेगळे होतं, त्याच्यामुळे ते तुम्हाला सांगत असतील. बरं, आता हे सगळं तुम्हाला काळूबाळूंच्या तमाशातलं ठीक आहे. आता माझ्यासमोर इथं विजयभाऊ खाडे बसलेले आहेत. भाऊ नमस्ते. अण्णा, की या ठिकाणी मीनाताई गायकवाड ह्या आपल्या तमाशा फडामध्ये होत्या.
हो,
तुम्ही त्यांना पाहिलं की नाही मला माहिती नाही, त्यावेळेला लहान असाल, पण तरी पण काळूबाळूंच्या तमाशात काम करणारी एक महिला अजूनही हयात आहे.
मी लहान होतो त्यावेळेला.
एक नृत्यांगना, एक खूप आवाज असणाऱ्या एक गायिका आज हयात आहेत.
हो,
काय वाटतंय आपल्या त्या योगायोगानं सांगलीला आलेल्या आहेत?
योगायोगानंच त्यांची माझी भेट झाली.
हो.
त्यांच्या मुलालाही भेटलो मी, त्यांची भेट झाली, आनंद वाटला.
हां. हो.
काळूबाळूच्या काळातले कलावंत भेटले म्हणून आनंद वाटला.
हां. हो हो हो.
आणि अजूनही त्यांची स्मरणशक्ती चांगली आहे. भाऊ बोकडचं गाणं अजूनही त्यांनी गायून दाखवलं, त्याबद्दल मनस्वी आनंद होतो मला.
चांगले आहे. हो हो हो. म्हणजे तुम्ही ज्या काळात प्रवेश करायच्या अगोदरची ही घटना आहे,
प्रवेश म्हणजे मी मराठी शाळेत असेल त्यावेळेला, ज्या वेळेला या हा मीना, प्रमिला,
म्हणजे सत्तर एकाहत्तर बहात्तरची गोष्ट आहे. हां हां
हा.
त्यांचा भाऊ दत्ता, हे गँग होतं त्यावेळेला त्यांचं.
हां हां हां. हो हो. साधारणपणे यांना किती साल असेल हो?
ते साल सत्तरच्या अगोदरच असेल,
हां हां हां. म्हणजे त्यावेळी ते तुमचा प्रवेश कधी झाला?
अडुसष्ट एकोणसत्तर. माझा तमाशामध्ये प्रवेश तसा जन्माला आलो तसा हलगी ढोलकी समोर दिसलेली आहे लहानपणापासून.
हम्म. हो हो हो. हां.
तर मी ज्या वेळेला आता आपण भावे नाट्य मंदिरमध्येच माझी मुलाखत घेताय तुम्ही यांची मीनाताई बरोबर, तर याच थिएटरला मी पाचवीत असताना आमचं एक वगनाट्य होतं, मग भीमसेन दरोडेकर, रक्ताचा राजमुकुट अर्थात भीमसेन दरोडे.
हो हो. हां हां, माहिती आहे. हां, भीमसेन
तर तिथं मी बघायला आलतो लहान असताना, कोल्हापूर जवळच आहे सांगलीपासून.
हो हो हो.
तिथं आल्यानंतर त्यांनी मला मेकअप करून देवी करून उभा केलं, कालीमाता.
हां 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 हां.
हे पहिलं माझी सुरुवात भावे नाट्य मंदिरला झालेली आहे. मी पाचवीला असेल त्यावेळेला.
पण परत तुम्ही शाळेत वगैरे गेला, परत तुमचा प्रवेश नव्हता, उशिरा आला तुम्ही, ते मला सांगितलं तुम्ही.
शाळेत गेलो, हा हा आठवी नंतर आठवी नंतर शाळेत असताना मी येत जात होतो.
हां.
सुट्टी पडली, मराठी शाळेत सुट्टी पडली, हायस्कूलला सुट्टी पडली की पार्टी बरोबर जायचं.
हो. हां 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 हां.
दिवाळीला पार्टी मुंबईला असायची, त्यावेळेला आम्ही सुट्टी दिवाळीची पडली की जात होतो.
हो, पण जातच होता तुम्ही. हां, बरोबर.
आणि खरा सक्रिय मी पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासूनच सक्रिय झालो, त्यावेळेला नव्हते.
हां, त्यावेळेला ह्या नव्हत्या तिथं. हां हां हां. ठीक आहे. विजय अण्णांनी खूप सुंदररित्या मीनाताईंच्या विषयीची आणि काळूबाळू तमाशाची आठवण सांगितली आहे. आता गणेश या ठिकाणी मीनाताईंचे चिरंजीव इथं बसलेले आहेत. गणेशराव, तुमची आईंच्या विषयी खूप तळमळ असते, म्हणजे तिच्या काहीतरी लिहावं, आईचा विचार कुठेतरी जावा, तिला एखादा पुरस्कार मिळावा वगैरे अनेक गोष्टी आहेत. एवढ्या जुन्या कलावंत आहेत. मला सांगा की तुम्हाला, तुम्ही लहानपणापासून आईला पाहता, हं, काय नजरेनं त्यांच्याकडे कलावंत म्हणून पाहताय?
तसं सांगायचं म्हटलं तर आईने आयुष्यभर कला केली.
हो.
छक्के पंजे जे तुम्ही बोलले ना, ते तिला कधी जमलं नाही.
हां, खरं आहे.
आयुष्यभर कला केली, तिने हा विचार नाही केला की मी काय कमवलंय.
होय.
तिने तिला फक्त हेच करायचं होतं की कलेत नाव करायचं होतं. आणि कलेत जेवढी अंगात तिच्या कला आहे ना, त्याचप्रमाणे तिचा गोड स्वभाव आहे.
हो हो हो.
कधी कुणाला बरं बोलली नाही, त्याच्यामुळे ती तमाशा क्षेत्रात जास्त फेमस झाली. आणि तमाशा क्षेत्रात पूर्वी फेमस जोडी जी मीना प्रमिला म्हणून ही होती की आईने गायन अभिनय आणि मावशीने माझ्या प्रमिला, जिला पमा म्हणायचे, तिने नृत्यात म्हणजे नाद करून नाद खोळा काम केलं होतं त्या काळात.
हम्म.
अशी ही जोडी फेमस होती. त्याच्यानंतर त्यांच्या पायावर पाऊल ठेवून माझे मामा दत्तू गोरे तेही उत्कृष्ट सोंगाडे होते.
हम्म.
आणि चौथी म्हणजे माझी मावशी नंदा माने चिंचणीकर यांनी अतिशय आम्ही त्यांचाच वसा घेऊन आता आम्ही हे करतोय.
हम्म.
आईने जे काय आयुष्यभर कला जपली, आजही तिला आम्ही तिच्याकडनं घेत असतो. थोडंसं कालांतराने तिच्यावर थोडंसं डोक्यावर हे झालं, औषध वगैरे चालू आहे, पण आता आम्हाला चांगलं माहिती आहे की स्मरणशक्ती संपत चाललेली आहे.
हां हां,
तर जे काय आठवल ते आम्ही अवश्य रेकॉर्ड करून ठेवत असतो घरामध्ये, कारण आता त्यांच्यानंतर परत आम्हाला ते मिळणार नाही आता, आणि आता जुनं मिळत नाही, मग जे मिळेल ते आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो तिच्याकडनं.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. तुम्ही ढोलकी पण त्या क्षेत्रात तुमचं आहे, क्षेत्रात काम आहे, तुम्ही कलावंत.
आणि मी स्वतः ढोल हा त्यांच्याकडे बघत बघत मी पण ह्या कलाक्षेत्रात उतरलो लहानपणापासूनच. मी ढोलकी वाजवतो. त्यांच्या आशीर्वादाने मला सुद्धा तीन पुरस्कार मिळाले आहेत. जे दोन हजार तेरा साली शाहीर सगनभाऊ पुरस्कार जेजुरीमध्ये मिळाला माझ्या गुरुवरांच्या हस्ते. दोन हजार सतराला अकलूज लावणी महोत्सवचं फर्स्ट प्राईज मला मिळालेलं आहे आणि दोन हजार अठराला बालगंधर्व पुरस्कार मला मिळालेला आहे.
हो हो, बालगंधर्व. मग ते खूप सुंदर. आणि तुम्ही तुमच्या मंडळींच्या पण ही कला आहे ना, तुमच्या कन्येकडे पण आहे, म्हणजे तुमच्या तिसऱ्या चौथ्या पिढीकडे पण ही कला आहे.
कन्येकडे पण आहे. हा हा.
ताई, तुम्ही आता सासूबाई तुम्हाला एवढं तुम्ही काय घेता त्यांच्याकडनं सांगा.
तसं शिकण्यासारखं खूप काय आहे, पण मला अभिमान वाटतोय की मी अ, मी म्हणजे जशी मी आले पुण्यात तशी मी माझ्या आईला विसरले.
हां,
माझी आई मी त्यांच्यातच बघते आणि मी माझं भाग्य समजते की इथे मी त्यांनी मला ते सून म्हणून मिरवतात आणि त्या ज्या त्यांची जी कला आहे ती कुठेतरी आम्ही दोघेही आणि माझी मुलगी आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो, एवढंच बोलेन.
हो हो, खूप सुंदर. आता मीनाताई या ठिकाणी त्यांनी आयुष्य घालवलेलं आहे आपल्या तमाशा कलेमध्ये आणि खूप प्रामाणिकपणे तुम्ही आयुष्य घालवलं आहे, त्यामुळे तुम्हाला मुलगा सून तुमच्याकडं खूप सुंदररित्या आणि तुम्हाला सांभाळतात.
हो.
खरं अलीकडच्या काळामध्ये मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत किंवा त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. विशेषतः कलावंतांना तर असं म्हटलं जातं की आमच्यासाठी काय मिळवून ठेवलं आहे. कलावंताची मुलं म्हणतात, मी अनेक ठिकाणी ऐकले, पण खो खरोखर असे एक मोजके कलावंत आहेत की त्यांची मुलं आईवडिलांचं जाण ठेवून राहिलेली आहेत. खूप सुंदर. माझ्यासमोर आता पापाबाई बोरगावकर बसले आहेत, विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांचे चिरंजीव. आपल्याला कलावंतांच्या विषयी खूप आस्था आहे आणि तुम्ही सातत्यानं काहीतरी करावं असं वाटत असतं. आत्ताच्या प्रसंगावर मीनाताई आणि गणेशराव यांच्याकडे नंतर काय वाटतंय?
इथं सांगली जिल्ह्यात आपला तमाशा फड आघाडीचं म्हणजे काळूबाळू कोल्हापूरकर आणि दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाबराव बोरगावकर या दोन तीन कलावंतांनी हे डुप्लिकेट, हे काळूबाळू ते काळूबाळू, परंतु ह्या मोठ्या नामांकित तमाशामध्ये मीनाताई असो, त्यांच्या बहीण असो, परत नंदाताई असो, ह्या सर्व कुटुंबांनी तिथं योगदान दिलं. हे एक कुटुंब आणि त्याबरोबर आमचे लाखे कुटुंब, ज्यांनी आमच्या शोभाछाया लाखे आणि त्यांच्या आत्ती अं,
कमळा.
गुलजारबाई ह्या कुटुंबाने एवढं योगदान दिलं त्या पार्टीसाठी, त्या कुटुंबासाठी. आणि आज तो त्यांना पाहण्याचा आणि त्यांच्याबरोबर एक क्षण घालण्याचा योग हा माझ्या आयुष्यातला फार मोठा दिवस आहे.
खूप सुंदर. अ, शोभाताई या निमित्तानं आलेले आहेत. त्या अ, नूतन कला केंद्र इस्लामपूर या ठिकाणी त्यांचं सातत्यानं काम चालू असतं लावणीमध्ये. अ, ताई, आपण तुम्ही कलावंत आलेत म्हणून आपण आलोय, तुम्हाला काय वाटतंय आता आपण ह्या मीनाताई हयात कलावंत आहेत?
मला ताईंना भेटून मला खूप आनंद झाला त्यांना बघून.
हां हां हां
जे एवढे मोठे कलाकार आणि एवढ्या वयात पण त्यांची मरणशक्ती आहे आणि जे लावणी त्यांनी गायली, गवळण गायली, मला ऐकून खूप आनंद वाटला.
हां गवळण आणि लावणी त्यांनी गायली आणि तुम्ही सुद्धा गायक गायिका आहेत चांगल्या, खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला.
खूप सुंदर. आता इथं प्रतिक्रिया आणखी एक आपण मानसिंगराव कदम या ठिकाणी चित्रपट दिग्दर्शक आणि चित्रपट कलावंतांसाठी सातत्यानं कराडून काम करतात. मानसिंगराव, तुम्हाला काय वाटतंय आता हे प्रसंग बघितल्यानंतर?
मला असा प्रसंग आयुष्यात कधीच बघायला मिळाला नाही.
हां.
मला इतका आनंद वाटला की हे जुने कलाकार आहेत जे आमच्या गुलाब बोरगावकर, काळूबाळू या लोकनाट्य तमाशातून जे काम कलाकारांनी जे काम केले ते त्यांचे मी माना मनापासून धन्यवाद देतो त्यांना मी.
हां हां हां
आणि आता आता असे कलाकार आयुष्यात कधी आपल्याला लाभणार नाहीत, एवढेच मी सगळं.
हां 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 खूप सुंदर. खरोखर खूप एक चांगलं तुमच्याविषयी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता सगळं आहे, मी कधीतरी आलो तर आणखी उत्साहानं तुम्ही मुलाखती द्याल मला अशी अपेक्षा आहे.
हा, देणार.
चांगल्या गवळणी गाऊन दाखवाल, लावण्या सगळे आपण घेऊ.
हा.
आणि तुम्ही सांगलीला आला, तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा शेवटी अभिनंदन. धन्यवाद.
हा.